नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी पेण पोलीस स्टेशनला वंचित बहुजन आघाडी महिला अध्यक्ष अश्विनीताई ठाकूर, युवा अध्यक्ष संजय गायकवाड, रेखासिंग रोडे, ग्रामशाखेचे अध्यक्ष हर्षद मोरे व कार्यकर्ते यांनी निवेदन दिले. तसेच वाशी खारेपाट विभाग 14 गाव मिळून यशश्री शिंदे व अक्षता म्हात्रे यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून खारेपाट विभाग संपूर्ण 14 गावागावामध्ये मोर्चा काढण्यात आला. वडखळ पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. दररोज महिलांवर होणारे अत्याचार या महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेले आहेत. यावर कुठेतरी कठोर कारवाई होऊन आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून आज गावखेड्यामध्ये सुद्धा मोर्चे आंदोलन येत आहेत. पीडितांना न्याय मिळावा व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी याकरिता खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा मोठ्या संख्येने या घटनेचा निषेध व्यक्त करत आहेत.
काळात घडलेल्या घटनांच्या संदर्भात नंदाताईंनी अतिशय मार्मिक भाषेत आपल्याला या ठिकाणी सांगितलंय आणि आपण सर्वजणच या ठिकाणी एका मताने एका दिलाने आलो होतो. कारण आजच्या या रॅलीचा समारोप करण्यापूर्वी या ठिकाणी बऱ्याच पोटतिडकीने आपल्या काही भगिनी या ठिकाणी आल्यात, तर मी त्यांना खरंच विनंती करेन की आपण इथपर्यंत का येऊ शकलो किंवा मला काय यावं असं वाटलं, असं यातून प्रतिनिधी स्वरूपाने काहींचे मनोगत आले तर मला खरंच फार बरं वाटेल. आज या ठिकाणी सकाळी ताई जशी म्हणाली आता नंदाताई की आपल्याला राग आला की आम्ही आलोय, बाकीचे काय येत नाहीयेत, 10 वाजले तरी इथे कोणीच नव्हता, ताई मी येऊन या ठिकाणी उभं राहिलो आणि मला वाटलं की अरे आपण काय चुकीचं करतोय की काय, की नक्की काय चाललंय, म्हणजे समाजाची खरोखर संवेदनशीलता राहिलेली आहे की नाहीये. आज संपूर्ण अख्ख्या खारेपाटात गावामध्ये बचत गटांना सगळ्यांना या गोष्टीची सूचना कळली असताना मला समोर कोणी दिसत नव्हतं, मात्र त्यावेळेला माझ्या समोरला जी पहिली महिला या ठिकाणी उपस्थित झाली ती आमची शैलाताई तुरे, ती खास खारपाल्यावरनं या ठिकाणी आली. मी तिला खरंच तिचं कौतुक करेन आणि तिला सांगेन की तिने तिचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं. प्लीज.
लोकांनी बरेचसे मुद्दे सांगितले, वेळ भरपूर झालेली, आपल्याला शेवटची श्रद्धांजली घ्यायची आहे, पण मी एवढंच सांगेन, अनेक लोकांच्या वक्तव्य भाषणातून आलं ते मी रिपीट रिपीट करत नाही, फक्त एवढंच आहे की आपल्या मुलांचे मित्र कसे असावे, मुलीचा मैत्रीण कशी असावी हा विषय सुद्धा झाला. नुसतं झालं नाही तर घरातून आपण जर त्यांना मित्र म्हणून सांभाळलं किंवा आपण त्यांचा मित्र झालो तर तो निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी भाग्याचं होईल. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आपली मुलगी मुलगा जेव्हा घराच्या बाहेर जातं तेव्हा आपण त्याची काळजी घेतो. आपण अनेक ठिकाणी एखाद्या डान्सच्या क्लासेसला पाठवतो, अन्य अभिनयाच्या क्लासेसला पाठवतो. माझी हात जोडून विनंती आहे, ह्या 21व्या शतकामध्ये या आमच्या माता भगिनी, आमच्या ह्या मुली ज्या आहेत यांचं जीवन आयुष्य खूप धोक्याचं होत चाललेलं आहे. त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आपण फक्त बोलून जातोय, पण ज्या मुलीवर, ज्या मुलीच्या घरामध्ये, ज्या मुलीच्या नातेवाईकांमध्ये ही जेव्हा जीव गोष्ट घेणारी गोष्ट जेव्हा घडली तेव्हा त्यांचा काळीज काय तडफडला असेल याचा 10 वेळा विचार करा आणि मग लक्षात येईल की आम्ही कुठे आहोत.
आम्ही जागे कधी होणार आहोत? ज्या घरात गोष्ट घडली ते दुःखी आहेतच, पण विचार करा, हा प्रसंग साधा सोपा नाही आहे. मगाशी एका भगिनीने सांगितलं, त्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी सांगितलं की शेजारी भांडण झालं तर आपण टीव्हीचा आवाज बंद करतो आणि त्यांची भांडणं ऐकतो. माझी हात जोडून विनंती आहे की तुमच्या महिलांचे बरेचसे ग्रुप झालेले आहेत, तुम्ही सगळ्या महिला प्रत्यक्ष अगदी कामामध्ये उतरल्यात, कार्यक्षम आहात, नारी म्हणून रणरागिणी म्हणून तुम्ही रस्त्यावर उतरताय, तुमचे अभिनंदन आहे. पण एक लक्षात घ्या, शेजारी जर एखाद्या मुलीवर अन्याय होत असेल आणि त्या मुलीतल्या घरातली मंडळी जर फार प्रतिष्ठित असेल तर ती गोष्ट बाहेर पडायला फार वेळ लागते आणि मग एखादी अशी अक्षता घडते आणि मग आपले डोळे उघडतात. माझी विनंती आहे की ज्या ठिकाणी अशी गोष्ट घडते परत ती गोष्टीची आपल्याला जाणीव होते, त्या घरातून ती गोष्ट बाहेर पडत नाही. तुम्ही शेजाऱ्याला सांगा, अन्यथा तुम्ही नारी शक्ती म्हणून सगळे मिळून एकत्र या, कॉन्टॅक्ट करा आणि पोलीस स्टेशन जाऊन ती कंप्लेंट करा आणि त्या माऊलीला न्याय द्या. तो खरा काम केला तर खऱ्या अर्थाने तुम्ही जे करतात त्याचा समाजाला आणि त्या भगिनीला उपयोग आहे. तुम्हाला निरोप येईल, तुम्हाला कोणतरी बोलवील, तुमचा ग्रुप बनवा.
सगळ्यांना माहिती आहे की 6 जुलैला बेपत्ता असलेली अक्षता म्हात्रे तिची 9 तारखेला प्रेत तिचं सापडलं की तिच्यावर 3 नराधमांनी बलात्कार करून तिची हत्या केली. त्याला महिना होत नाही तेव्हा लगेच यशश्री शिंदे हिला सुद्धा अत्यंत निर्घृणपणे तिची हत्या करून तिचं सुद्धा प्रेत 26 तारखेला सापडलं. त्याला काही काळ जात नाहीये तेव्हा लगेच श्रद्धावरती रॉडवरती हल्ला झाला. त्याला काही काळ जात नाही तेव्हा लगेच आज डोंगरीला मुंबईमध्ये 5 वर्षाच्या मुलीवर सुद्धा बलात्कार झाला. एकूणच काय आता स्पष्ट सांगायचं झालं तर महिलांवरील अत्याचाराच्या बाबतीत शासन गंभीर आहे का हा प्रश्न खरंच उपस्थित झालेला आहे. शासनाने याचं गांभीर्य ओळखलं पाहिजे. ह्या ज्या घटना आहेत या अशाच नाही झालेल्या. यशश्री शिंदे बाबत झालं, त्याने तर 19ला तिच्यावर लैंगिक अत्याचार केलेला, पॉस्कोच्या गुन्ह्याअंतर्गत त्याच्यावर खटला पण चालू होता. त्याच्या बदल्याची भावना म्हणून त्याने तिला पुन्हा संपर्क केला, पण ते मनात होतं, मैत्री केली पण मनात राग होता आणि तो राग त्यांनी अशा पद्धतीने काढला. आपल्या आजच्या निवेदनामध्ये आपण तीच मागणी केलेली आहे की आपल्या पोलीस स्टेशन हद्दीत असे जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्या पीडितांना बोलवायचं पोलिसांनी, आत्ता त्यांना काही आरोपीकडून काही त्रास आहे का ह्याची माहिती घ्यायची की बाई तुला काही त्रास देते का कोण, कारण हे असं होतं, शिक्षा भोगून आल्यानंतर तो आरोपी बदला घेतो. तर ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जेव्हा महिला हरवते, यशस्वी सुद्धा प्रत्यक्षात 25 पासून बेपत्ता होती, तिला सुद्धा शोधायला, ट्रेस व्हायला वेळ लागला. त्या आरोपीला कोर्टाने वॉरंट काढलं होतं, तो हजर होत नव्हता.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.